नाती जपत चला. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधत चला. जेवढा माणूस विकास करतोय तितकाच तो एकटा पडत चाललाय. कधी फोटो काढायची इच्छा झाली तर स्वतःची सेल्फी काढावी लागते आणि यालाच लोक फॅशन म्हणतात. मन भरून आलेलं आभाळ मोकळं करण्यासाठी कधी कधी आपल्या जवळच्या माणसाने केलेली साधी विचारपूस देखील खूप महत्त्वाची ठरते. ज्यांची वेळच वाईट आहे त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहा, पण ज्यांची नियत वाईट आहे अशा लोकांपासून चार हात लांबच राहा. नात्यांची माळ जर चुकून तुटली तर ती पुन्हा ओवता नक्की येते, पण ती पूर्वीपेक्षा लहान होते, कारण काही भावनेचे मोती त्यातून अलगद बाजूला निसटून गेलेले असतात. आयुष्यात *दोन*माणसांपासून जरा जपूनच राहावे. एक म्हणजे व्यस्त आणि दुसरा म्हणजे गर्विष्ठ. कारण व्यस्त माणूस त्याच्या मर्जीनुसार आपल्याशी बोलणार आणि गर्विष्ठ माणूस हा त्याच्या मतलबानुसार आपली आठवण काढणार. नुसतं शिक्षण घेऊन चांगला माणूस बनता येत नाही. चांगला माणूस बनण्यासाठी संस्कार आणि विचार हे खूप महत्त्वाचे असतात. तो विषय तिथेच सोडून द्यायचा जिथून आपल्याला त्याचा त्रास सुरू होतो. कारण आपल्याला त्रास होणाऱ्या गोष्टींचा जास्त विचार केला तर त्या गोष्टीपेक्षा जास्त त्रास हा आपल्याच मनाला होतो. म्हणून वेळीच त्यांचा विचार करणे टाळावे. जिथे तुम्हाला कोणता मार्ग दिसत नाही, मनाला वाटून जाते की आता आपण काहीच करू शकत नाही, त्यावेळेस एक गोष्ट आपण नक्की करू शकतो, प्रामाणिक प्रयत्न. कारण तेच तुम्हाला अशक्य गोष्टीही साध्य करून दाखवतात. सगळ्या बिघडलेल्या गोष्टी सुधारण्याची आपली जबाबदारी नाही. ज्या आपल्या नियंत्रणात आहे त्या आपण सुधारू शकतो, पण ज्या आपल्या नियंत्रणाबाहेर आहेत त्यांना मोकळं सोडलेलं बरं. मग ती परिस्थिती असो किंवा माणूस असो. आई वडील कधीच कोणत्या मुलाला संस्कार आणि सुखसोयी द्यायला कमी पडत नसतात. कुठेतरी त्या मुलामध्येच आई वडिलांनी दिलेल्या विचारांचे आणि संस्कारांचे अनुकरण करण्याची क्षमताच मुळात नसते. यात आई वडिलांचा काहीच दोष नसतो. सगळी परिस्थिती समजून घेतल्याशिवाय कधीही समोरच्याविषयी आपल्या मनात चुकीचं मत कधी करून घेऊ नका. कारण समोरच्याची वागणूक आपल्याला मान्य नाही म्हणून तो चुकीचा होत नाही आणि आपल्या मतानुसार तो वागत नाही म्हणून आपण बरोबर आणि तो चुकीचा नक्कीच नसतो. कारण इथे प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं.